विनंती करतो की त्यांनी आपली एक रचना सादर करावी.
माता सावित्रीबाई फुले, बापूंचे पितामह, दोघांनाही विनम्र अभिवादन. आणि आजच्या कार्यक्रमाचे राजनजी पाटील साहेब आणि माझ्या माझी चाहती असलेली ज्योतिताई कित्येक वर्षांनी मला आज भेटलेली आहे हे करून. आणि उपस्थित श्रोते, मुंबईहून माझ्यासाठी खास कार्यक्रमासाठी आलेले हार्डेलियाचे केमिकल मॅनेजर मोटे साहेब आणि नवी मुंबईचे वास्तू बिल्डरचे सर्वे सर्वा संदीप संजय डाकवे आणि अवेळी पावसाने नासधूस झालेले माझे बाधित शेतकरी, सर्वांना विनम्र अभिवादन. अक्षर अक्षर गोत्र माझे तेच माझे धनी, अक्षर अक्षर गोत्र माझे ज्योतिताई तेच माझे धनी, अर्थ पाजुनी हळूहळू मग मला घडविले त्यांनी. शब्दच माझे गुरु लावला माय पित्याचा लळा, त्या वाटेवर सहज भेटली गझल कविता मला, त्या वाटेवर सहज भेटली गझल कविता मला. आणि त्या गझल कवितेंपैकी काही कविता मी आज तुमच्या हवाली करणार आहे. रसिकांचा ऐवज आहे तो रसिकांच्या हवाली करणार आहे. त्याच्यासाठी त्याकरिता आज तुझ्याशी रसिका थोडे बोलायाचे आहे, आज तुझ्याशी रसिका थोडे बोलायाचे आहे, उरात तुझ्या छोटेसे घर बांधायाचे आहे. कविता आणि गझलेमधला परमेश्वर तू माझा, तुझ्या मनाच्या गाभारी मज उतरायाचे आहे. आज तुझ्याशी रसिका थोडे बोलायाचे आहे, उरात तुझ्या छोटेसे घर बांधायाचे आहे, उरात तुझ्या छोटेसे घर बांधायाचे आहे. आज या पहिल्या सत्राची सुरुवात मला गझलसाठी इथे बोलवलेलं आहे, पण गझल ही कवितेची सख्खी बहीण आहे. कविताचा आशय अर्थ समजताना पहिल्या ओळीपासून खालच्या शेवटल्या ओळीपर्यंत यावं लागतं कवितेसाठी. गझल मात्र तुम्हाला दोन शब्दांमध्ये पूर्ण एक कविता देते. म्हणजे पहिली ओळ हे केली की प्र-, आशयाची प्रस्तावना होते आणि दुसरी ओळ दिल्याबरोबर ती तुमच्या काळजावर अशी आपटते की सगळं काय हवं हवं नको ते तुम्हाला मिळून जातं. हा एवढाच फरक. बाकी गझल ही कवितेची सख्खी बहीण आहे. पण तरी मी गझलसाठी मला इथे बोलवलं असलं तरी मी एक पहिली ताई कविता देणार आहे.
शेतकरी बंधूंना आईचा सातबारा, आईची महती आता त्यांनी सांगितली कवितेतून. मला हसवता येत नाही श्रोत्यांना, मला कधी फारसं हसवता येत नाही, पण आतमधून मी हलवतो, मात्र हलवता येतं मला हे करून. आईचा सातबारा. गर्भाशयातून बाहेर येताना मी आईला म्हटलं, मला दुसरा भाऊ नको. गर्भाशयातून बाहेर येताना मी आईला म्हटलं, मला दुसरा भाऊ नको. तरी माझ्या काळजीनं की माझ्यावरच्या अविश्वासानं तिने ती चूक केलीच. आणि आता चार भावंडांच्या पसाऱ्यात आम्ही वाटून देतो आईला तीन तीन महिन्यांच्या चार सत्रात. एका भावाचं सत्र संपताच भाऊ लगेच हाकाटी देतो पुढच्या भावाला आईचं बोचकं स्वाधीन घेण्यासाठी. हा माझ्या आई नावाच्या मालमत्तेचा सातबारा. आज बऱ्याच आयांची अवस्था अशीच आहे या सातबाऱ्यासारखी. म्हणून मी आज ही कविता तुम्हाला दिली. आणि पुढे गझल देतोय. असं असलं तरी दुःखालाही घट्ट उराशी धरता येते, दुःखालाही घट्ट उराशी धरता येते आणि त्याची सुंदर कविता करता येते. दुःखालाही घट्ट उराशी धरता येते आणि त्याची सुंदर कविता करता येते. आणि ज्योतीमध्ये वातीमध्ये पीळ बरोबर असल्यावरती संपून गेले तेल तरीही जळता येते. आणि असेल मोठे दार मनाला आपुल्या तर मग, असेल मोठे दार मनाला आपुल्या तर मग दुसऱ्यासाठी खर्चून सुद्धा उरता येते. आणि दुसऱ्यासाठी खर्चून उरायचं असेल तर अस्मादिकानो सारस्वतानो हीच आहे निर्वाणीची वेळ. अस्मादिकानो हीच आहे निर्वाणीची वेळ. जातपात आणि उच नीच हा बंद करूया खेळ. अस्मादिकानो हीच आहे निर्वाणीची वेळ. जातपात आणि उच नीच हा बंद करूया खेळ. हवे कशाला जात दाखले अनजातींचे मूळ, हवे कशाला जात दाखले अनजातींचे मूळ, उगाच आपण काढत बसतो जातींवरची धूळ. आता आपण असे करूया ज्योतिताई साहेब, आता आपण असे करूया मिटतील बघा वाद. आता आपण असे करूया मिटतील बघा वाद, जन्म दाखल्यावरून काढू धर्म आणि जात.
राष्ट्रध्वजाचे रंग तेवढे सर्वांसाठी ठेवू, राष्ट्रध्वजाचे रंग तेवढे सर्वांसाठी ठेवू, निळे जांभळे हिरवे भगवे ज्यांचे त्यांना देऊ. आणि बापू एकदाच हा जन्म लाभतो उत्सव त्याचा करू. नाना एकदाच हा जन्म लाभतो उत्सव त्याचा करू, दुसऱ्यांचेही हात एकदा हातामध्ये धरू. एकदाच हा जन्म लाभतो उत्सव त्याचा करा, दुसऱ्यांचेही हात एकदा हातामध्ये धरा. सरता सरता या सगळ्याचा होतो चोळा मोळा, सरता सरता या सगळ्याचा होतो चोळा मोळा, अनुसरणावर उरतो अंती राखेचा पाचोळा. तेव्हा जुने वाद तुर्तास मिटवून टाकू, नवे बीज हृदयात पेरून टाकू. जुने वाद तुर्तास मिटवून टाकू, नवे बीज हृदयात पेरून टाकू. मशिदीस लागून मंदिर बांधू, जुन्या पाय वाटाच बदलून टाकू. जुने वाद तुर्तास मिटवून टाकू, नवे बीज हृदयात पेरून टाकू. मशिदीस लागून मंदिर बांधू, जुन्या पाय वाटाच बदलून टाकू. आणि कधी वाद दोघात होणार नाही अशी शिस्त दोघास लावून टाकू. कधी वाद दोघात होणार नाही अशी शिस्त दोघास लावून टाकू. आणि कुणा जायचे देश सोडून त्यांना तसा मुक्त पर्याय देऊन टाकू. नवे बीज हृदयात पेरून टाकू, नवे बीज हृदयात पेरून टाकू.
अतिशय तरल शब्दांमध्ये.